नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत Jai Jai Swami Samarth याचा एपिसोड रिव्ह्यू. तर स्वामी इकडे म्हणतात की माई, तुझं काय चाललं आहे, तुला बरं वाटत नाही आहे का तरीसुद्धा? तेव्हा कपिलाताई म्हणते की नाही स्वामी, आता बरी आहे मी. तेव्हा महाराज म्हणतात की तुझ्या डोळ्यातले अश्रू सगळं सांगत आहेत, काय झालं आहे? तेव्हा कपिलाताई म्हणते की काही झालं नाही. तेव्हा सुंदरबाई येते आणि म्हणते की काही नाही स्वामी, अहो माईंना बरं नाही आहे ना, म्हणून त्यांचे डोळे तुम्हाला तसे दिसत असतील. तेव्हा महाराज म्हणतात की खरं सांग काय आहे. तर इकडे स्वामी मठामध्ये गिरिजाताई त्या गयाताईंना हाका मारत असते आणि विचारतात की स्वामी कुठे आहेत. तेव्हा गयाताई महाराजांना आवाज देत असते. मग ती गिरिजा महाराजांना म्हणत असते की स्वामी मला क्षमा करा, हवं तर यांच्याकडून मी तुमची माफी मागते, यांनी तुमचा खूप अपमान केला, जे नको होतं तेच झालं, यांची फसवणूक झाली आहे स्वामी, काय करावं मला कळतच नाही आहे स्वामी, आम्हाला मार्ग दाखवा, या संकटातून बाहेर काढा. तेव्हा महाराज म्हणतात की गिरिजे, तुझी यात काहीही चूक नाही, पण तू त्याला बांधली गेली आहेस, तेव्हा तुझ्यासमोर जे येईल त्याला तोंड देण्यास तयार राहा. आम्ही होतो, आम्ही आहोत, पण कर्माला फळ मिळणारच. गिरिजा आता घरी जा, अशी स्वामींनी आज्ञा केली आणि ती तिथून निघून जाते. नंतर लक्ष्मी स्वामींच्या दर्शनासाठी येते आणि दिवा त्यांच्यासमोर ठेवते आणि म्हणते की मी नियम केला होता की सात दिवस तुमच्यासमोर निरांजन लावेल. तितक्यात महाराज तिथून लगेच उठून निघून जातात आणि तिच्यासाठी चिखल आणतात. तेव्हा गयाताई त्यांना सांगत असते की लक्ष्मी, हा चिखल तुझ्या हातावर लाव, हेच औषध आहे. नंतर ती चिखल लावते आणि महाराज म्हणतात की तो आता धुवून टाक. मग ती लक्ष्मी स्वामीची आज्ञा ऐकते आणि तो चिखल पुसते, तर तिथून तो कोळ निघून जातो आणि ती आनंदित होते आणि महाराजांना नमस्कार करते आणि म्हणते की स्वामी, माझं कोड तुम्ही बरं केलं, मी तुमची उतराई कशी होऊ? तेव्हा महाराज म्हणतात की योग्य वेळ आली की तुला सांगेल. इकडे गिरिजेच्या घरी ते लोक घरावर ताबा घेण्यासाठी आले असतात. तेव्हा ती म्हणते की हे काय नासधूस चालवली आहे आमच्या घरात. तेव्हा तो माणूस म्हणतो की तुमच्या नवऱ्याने माझ्या भागीदारीचे पैसे दिलेले नाहीत आणि आता तो देऊही शकणार नाही, बुडाला तुमचा नवरा, म्हणून मी हाताला लागेल ती वस्तू घेऊन चाललो. तेव्हा गिरिजा म्हणते की हे बघा, आम्हाला थोडा वेळ द्या. तेव्हा तो माणूस म्हणतो की आता वेळ संपली आहे. तेव्हा त्याच्या कारागिराला तो उचलायला सांगतो. नंतर ती सांगत असते त्यांना की हे लक्षात ठेवा की अन्याय अजिबात टिकत नाही, देव सगळं पाहतो आहे, देवांच्या न्यायापासून कोणीही वाचू शकत नाही. तेव्हा तो म्हणतो की किती भाबडी आशा. इकडे कपिलाताई गयाताईंना म्हणतात की द्या तुम्ही इकडे, मी तुम्हाला मदत करते स्वयंपाकासाठी. तेव्हा गयाताई म्हणते की अजिबात नाही, तुम्हाला सांगितलं आहे ना, आराम करा. तितक्यात महाराज येतात. मग सुंदरबाई बोलू लागते की माई तुम्ही काय इतकं काम करत आहे, मी करते ना, किती तो जीवाला त्रास करून घ्यायचा, पाय चेपून देऊ का तुमचे, नाही अंग मोडून आलं असेल तुमचं झोपून झोपून. तेव्हा गयाताई कपिलाताईंना म्हणते की माई तुम्ही खरंच आज आराम करा. इकडे महाराज गयाताईंना म्हणतात की गये आम्हाला चिंच आणून दे. तेव्हा ती म्हणते की हो स्वामी, अशी म्हणून ती चिंच आणून देते. तेव्हा कपिलाताई हळूच म्हणते की गयाताई आज खायला मिळेल आपल्याला स्वामींच्या हाताचं. इकडे गिरिजा त्यांना म्हणत असते की अहो आम्हाला काही दिवसांची मुदत द्या, ते नक्की काहीतरी मार्ग काढतील. तितक्यात तिचा नवरा दारू पिऊन येतो आणि ती त्यांना सांगत असते की सांगा या लोकांना काहीतरी. तेव्हा ती लोक त्यांना म्हणतात की हा तुमचा नवरा मार्ग काढणार होता ना, यालाच वाट सापडत नाही. तितक्या तिथे स्वामी येतात आणि त्याला म्हणतात की काय चाललं आहे. आणि महाराज त्याच्या पत्नीला काहीतरी सांगत असतात आणि ती महाराजांच्या सांगण्यावरून त्यांना चिंचेचं पाणी पाजत असते. लगेचच मग तिचा नवरा शुद्धीवर येतो. नंतर महाराज त्याला म्हणतात की काय चाललं आहे. तेव्हा तो म्हणतो की स्वामी माझ्याकडे आता कुठलाच पर्याय उरला नाही. तेव्हा महाराज म्हणतात की हा पळवाट आहे, आम्ही सांगितलेलं ऐकलं नाहीस, सर्व गमावून बसला आणि आता नशा करून आला आहेस, वेळीच सुधार स्वतःला, असे म्हणून स्वामी तिथून निघून जातात. तर इकडे महाराज माईंना सांगतात की बरं वाटत नाही आहे ना, चार घास खाऊन घे बरं, मग तुला बरं वाटेल. तेव्हा ती म्हणते की नको स्वामी. तेव्हा महाराज म्हणतात की तुला लिंबाचं लोणचं आवडत होतं ना, मग आज तुझ्याकरता लिंबाचं लोणचं घेऊन आलो आहे, जरा चार घास खा, तोंडाला चव येईल आणि बरं वाटेल. तेव्हा ती म्हणते की स्वामी तुम्ही हे काय करता आहात, अशी माझी सेवा करू नका. तेव्हा स्वामी म्हणतात की लेक आजारी असताना जर बापाने दोन घास तिला प्रेमाने भरवले तर काय झालं, आता आम्ही आजारी असताना तू आमची सेवा नाही केलीस का? तेव्हा कपिला माई म्हणते की महाराजांना स्वामी एक भक्त म्हणून सेवा करणे हे माझं कर्तव्य होतं. तेव्हा महाराज म्हणतात की अगं ज्याप्रमाणे भक्त तुम्ही आम्हाला बांधलेले असतात तसं आम्हीसुद्धा तुम्हाला बांधील असतो. आणि जर भक्ताला हात किती आहे तर दोन, आम्हाला हात किती आहे सहस्र हात. तेव्हा महाराज तिला म्हणतात की आम्ही असंख्य हाताने भक्तांची काळजी घेऊ दे, त्यांची सेवा करू दे, असे म्हणून ती नंतर अन्नग्रहण करते. तेव्हा सुंदरबाई मनात म्हणते की हिच्यासाठी बुवांनी आपल्या हातानं लोणचं बनवलं. तेव्हा महाराज म्हणतात की अरे हे लोणचंच तुझ्यासाठी आहे बरं का, इतर कोणासाठीही नाही. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तिचा नवरा पैसे शोधत असतो. तेव्हा ती गिरिजा सांगत असते की आता पैसे नाही आहे, त्या माणसांनी सगळं काही नेलं काल. तेव्हा तो म्हणतो की हे सगळं असतं. तेव्हा तो म्हणतो की हे सगळं जे झालं आहे ते तुझ्यामुळंच झालेलं आहे, नाहीतर आज माझ्याकडे खूप पैसे असले असते. तेव्हा तो म्हणतो की मला दारू हवी आहे. आणि तेव्हा ती म्हणते की काल स्वामींनी तुम्हाला एवढं सांगितलं तरी परत तेच बोलत आहेत. तेव्हा तो म्हणतो की तू आणि तुझे स्वामी मला अक्कल शिकवायला जाऊ नको, पैसे लवकर दे. तेव्हा ती त्याला पैसे आणून देते. मग तो म्हणतो की तसंही तुझे स्वामी काही करू शकतील नाही, कळलं का तुला, असा म्हणून तो निघून जातो. इकडे स्वामी म्हणतात की करणार तुम्ही आणि जबाबदार आमच्यावर टाकणार, ज्यावेळी सांगत होतो हे करू नको तेव्हा ऐकलं नाहीस. इकडे गिरीधर जो की गिरिजाचा मुलगा असतो तो म्हणतो की आई मला भूक लागली आहे. तेव्हा गिरिजा म्हणते की बाळा देते हा तुला खायला. स्वामी काय करू मी, नवरा ऐकत नाही आणि मुलाला मी उपाशी बघू शकत नाही, काहीतरी मार्ग दाखवा. इकडे लक्ष्मी स्वामींच्या दर्शनासाठी येते आणि त्यांना सांगते काल आपण जी कृपा केली त्या कृपेचे ऋण माझ्याकडे आहे, मला तुमचे सेवक बनण्याची एक संधी द्या. तेव्हा महाराज म्हणतात बरं एक काम कर, पाच घरी शिदा घेऊन वाट. तेव्हा ती म्हणते हो चालेल. तसंच तसंही काल त्या बाईने मला मदत केली होती, त्यांच्याही घरी शिधा देता आलं तर बरं होईल. तेव्हा स्वामी म्हणतात की गये तू पण जाई हिच्याबरोबर, म्हणजे लक्ष्मीलाही बरं वाटेल, असं म्हणून ते दोघेही तिथून निघतात.